हे अजित पवाराचं काय खरं आहे? आज इकडं उद्या तिकडं, माकडावानी उड्या हाणतो ह्यो. ह्याचं काय खरं आहे? तेव्हा पवार साहेबाच्या बाजूने आहे आम्ही.
आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये निवडून येतील असं वाटतंय का?
100% पहिल्यापेक्षा जास्त लीड.
अहो, तुमचा आमदार नाही तुमच्या बरोबर.
काय त्या आमदाराला करायचंय?
का बर?
आमदार बस काय आहे?
बर.
अहो, इथं यंग यंग युवकांचं सुद्धा मतदान ह्यालाच आहे, सुप्रिया सुळेला.
बर, चिन्ह आता अजितदादांकडे गेलं ना पण.
जाऊ दे की, चिन्ह गेलं म्हणून का लोक जातात का दाव?
तुम्हाला आता लोक घड्याळाच मतदान करतात.
ए अहो, लोक लय हुशार झालेत, लोक लय हुशार झालेत, अजिबात जात नाहीत. तुतारीलाच मतदान करणार लोक.
भाऊच म्हणले तुम्हाला, हर्षवर्धन भाऊ म्हणले.
भाऊ म्हणले तरी देणार नाही.
बर.
आम्ही भाऊंचीच माणसं आहे, पण म्हणले तर आमचा राग आहे ना.
बरोबर.
आमचा राग कुणावर आहे? अजित पवार आहे. भाऊंनी सांगितलं तर भाऊंना सुद्धा सांगणार आहे, आम्ही नाही देणार.
हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही अजितदादा.
अजितदादा.
आणि 10 रुपये निधी नाही 5 वर्षात सुप्रियाताईंचा. सुनेत्रा वहिनी आमचे मिक्स.
बर.
2 वर्षापूर्वी आम्ही लाईटी संदर्भात आंदोलन केलं. 2-2 एकर आमचे गहू जळाले त्या टायमिंगला. त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय होतं, वरनं ब्रह्मदेव आला तरी आम्ही लाईट देणार नाही. का? तुमच्या हातात सत्ता आली, तुम्ही पाहिजे तसं वागताय का?
बारामती लोकसभा मतदारसंघात आता रणधुमाळी चालू आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. लोकांच्या मनात काय आहे ते थोडंसं काढून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. पर्टिक्युलरली हे गाव आहे ते हर्षवर्धन पाटलांचं गाव आहे, त्याच्यामुळे या लोकांच्या मनात काय आहे हे तपासणं किंवा हे ह्या त्यांच्या मनातलं काय आहे ते काढून घेणं माझं काम आहे. काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय तुमची? एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहे.
आम्ही हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते. आम्ही शक्यतो भाऊ जे सांगतील त्याप्रमाणेच काम करणार. पण आमच्या भाऊंना आजपर्यंत फसवलं गेलं. आम्ही त्यामुळं यावेळेस जे आमचं काम करेल त्याचं आम्ही काम करू विधानसभेला.
कोणी फसवलं नेमकं? अजितदादांनी फसवलं वाटतं का शरद पवार साहेबांनी फसवलं?
आता ज्यांचं पक्षात चालत होतं राष्ट्रवादीत त्यांनीच फसवलं.
बर.
मग कोणाचं चालत होतं?
प्रश्न खरा आहे तो, खरं आहे ते. पण आता जर पाहिलं आपण तर सहानुभूती जी आहे ना, आता महाराष्ट्रात सहानुभूतीची लाट आहे म्हणतात, कुणाच्या बाजूने नेमकं आणि बावडाकरांच्या मनामध्ये काय आहे, कुणाच्या बाजूने सहानुभूती आहे?
बावडेकरांच्या मनात सुप्रियाताईच्याबद्दलच सहानुभूती राहील.
सहानुभूती राहील. दादांबद्दल का नाही हो? दादांनी एवढं काम केलं, दत्तामामा भरणेंनी विकास केलाय तालुक्यामध्ये.
नाही, आमच्या भाऊंना 3 वेळा फसवलंय, त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती नाही.
दादांनी फसवलं दादांनी फसवलं असं वाटतंय.
असं वाटतंय सगळ्यांना.
काय तुमच्या काय मनात आहे? या पुढे या, या इथं कॅमेरा इकडे आहे बघा. काय तुम्हाला काय वाटतं सांगा.
3 वेळा ह्याच्या पाठीमागं अजितदादांनी हर्षवर्धन पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसलं. हे झाले एक कारण. अशी 5 कारण आहेत.
काय 5 कारण इतर कुठली कारण?
मावळमध्ये गोळीबार झाला, शेतकरी कोण होता?
हा हा बरोबर.
आम्ही झाले शेतकरी. हे तर येऊन जे असभ्य भाषण केलं आमच्या बावड्याच्या परिसरात येऊन असभ्य भाषण केलं, त्याच्यावर त्यांना राजीनामा द्यावा लागला. ते कुठेतरी जाऊन बसले समाधीवर.
एवढ्याने होत नाही, परत येते. हे दुसरं कारण झालं. 2 वर्षापूर्वी आम्ही लाईटी संदर्भात आंदोलन केलं, 2-2 एकर आमचे गहू जळाले त्या टायमिंगला. त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय होतं, वरनं ब्रह्मदेव आला तरी आम्ही लाईट देणार नाही. का? तुमच्या हातात सत्ता आली, तुम्ही पाहिजे तसं वागताय का? चौथी गोष्ट, आरक्षणासंदर्भात आम्हाला त्यांनी दुटप्पी धोरण आहे त्यांचं. एक तर निगेटिव्हच आहे, दुटप्पी म्हणताच येत नाही, निगेटिव्हच आहे, त्यांना ती द्यायचं नाही का? आम्ही काय केलंय? हक्काचं मागते त्यांना द्या, नसेल देत आहेत तुम्ही निगेटिव्ह बोलताय. आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्या समाजाची माणसं उभा राहणार आहेत तीन लोक आमची बावड्यातनं उभं राहणार आहेत. आमचं तर म्हणणं आहे वार्ड वाईज एक उभा करा. आमचं एकच टार्गेट आहे, अजितदादांना मतदान देणार नाही. हे स्पष्ट स्पष्ट फॉरवर्ड मत आहे.
अजितदादा. बरं बरं.
आमची पिकं जाळलीत. 8 दिवस तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस उपमुख्यमंत्री पदावर गेले आता तेव्हापासून लाईटचा एक दिवस कमी केला शेतकऱ्यांचा. ती लाईट जाती कुठं, तयार होऊन ती जाती कुठं? आमचं नुकसान आहे. मग का अजितदादा द्यायचं कशासाठी, कारण सांगा. आणि काम काय दादांचं इथं?
दादांनी तर निधी दिला ना मामांना, असं काय?
कशाला मामांना निधी दिला, पण खाली काय?
खाली.
मामांनी कामं केलीत नाही असं नाही, रस्त्याचं काम केले मामांनी, त्यांनी केलंय तिकडं केलंय, पण ही जी शेतकऱ्याची व्यथा आहे त्याचं कोण बघणार?
बरोबर.
कोण बघणार? त्याच्यावर तर सगळं चालतंय.
बरोबर.
ऊसाचा गाडा असेल काय, तुमचं गहू ज्वारी असेल त्याच्यावर चालतं. त्याच्यासाठी काय केलं तुम्ही? तुम्ही गिरण्या वाटल्या हो, गहू ज्वारी नको येतात आम्हाला. मामांना जास्त काय बोलायचं नाही, पण अजितदादांना म्हणलं तर आम्ही देणार नाही कुठल्याही पद्धतीने काहीही करू द्या.
बरोबर. कुठल्याही पद्धतीने तुम्ही उद्या भाऊच म्हणले तुम्हाला, हर्षवर्धन भाऊ म्हणले.
भाऊ म्हणले तरी देणार नाही.
बर.
आम्ही भाऊंचीच माणसं आहे, पण म्हणले तर आमचा राग आहे ना, आमचा राग कोणावर आहे?
बरोबर.
अजित पवार आहे. भाऊंनी सांगितलं तर भाऊंना सुद्धा सांगणार आहे आम्ही नाही देणार. स्पष्ट विचारलं तर सांगणार नाही देणार. विचारतीलच का देणार नाही तर सांगायला येईल.
हर्षवर्धन पाटलांच्या गावात सध्या आपण आहोत. ह्या प्रतिक्रिया खरोखरच लक्षात घेण्यासारख्या आहेत. चला पुढे आपण आणखी काय लोकांच्या, काय म्हणता, काय नाव तुमचं?
विकास कांबळे.
विकास कांबळे. काय मनामध्ये चालू आहे आता? एका बाजूला सुनेत्राताई आहेत, एका बाजूला दादा सुप्रियाताई आहेत.
सुप्रियाताई सुळेंनाच होईल बद्दल.
कसं बरं? आता आपण बघतोय मग दादांनी एवढा मोठा निधी दिला. हा,
अहो, दादांनी देण्यापेक्षा सुप्रियाताई सुळेंचं काम दादांपेक्षा 10 पटीने चांगलं आहे, कारण ताईंचा एवढा संपर्क आहे या मतदारसंघात की सर्वसामान्य माणसाने ताई अहोरात्र काम करतात. असा खासदार अख्ख्या संसदेत कुठं मिळणार नाही तुम्हाला ताईंसारखं.
बर बर. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत का?
आहे ना ताईंच्याच.
त्यांच्याच पक्षाचे आहे. बर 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 बर. चला, थोडं डाऊट आलता मला म्हणून विचारला. परंतु आपण आहे ना मित्रांनो, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतो. तुम्ही सर्वसामान्य, पण पदाधिकाऱ्यांपेक्षा सर्वसामान्य लोक काय म्हणतात, त्यांच्या डोक्यात काय हे काढण्याचा प्रयत्न करतोय. काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
शीतल कांबळे.
शीतल कांबळे. काय तुम्ही नाही ना कुठल्या याचं?
पक्षाचा आहे.
कुठल्या?
भरणे मामा.
भरणे मामा. बरं, आता मला एक सांगा, ठीक आहे, भरणे मामा पक्षाचा तुम्ही आहे. एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत. काय मनामध्ये आहे तुमचं?
अजित दादा.
अजितदादा.
काय केलं अजितदादांनी?
काम केले चांगली.
बर.
25 वर्षात आमच्या गावचा विकासच नाही झाला, हर्षवर्धन पाटलांनी केला नाही, त्यामुळं आम्ही अजितदादा.
हम्म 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 अजितदादा.
आणि 10 रुपये निधी नाही 5 वर्षात सुप्रियाताईंचा, सुनेत्रा वहिनी आमचे मिक्स.
हम्म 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 बरं बरं. सुनेत्रा वहिनी फिक्स. हर्षवर्धन पाटलांच्या गावात आपण प्रतिक्रिया घेतोय, मुद्दा म्हणून सांगतोय. बाबा काय नाव आहे?
त्यांना ऐकायचं.
ऐका येत नाही. तुमचं काय नाव आहे?
सदाशिव कांबळे.
काय तुमचं काय मग कुणाकडे सहानुभूती आहे?
ताईगड.
कुठल्या ताईकड? सुप्रिया ताई का सुनेत्रा ताई?
सुप्रियाताई.
का बरं?
कामं हे चांगली करते. आम्ही हर्षवर्धन पाटलाच्या पक्षाचा आहे.
हम्म हम्म इकडे थोडस ज्येष्ठ लोक आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. बाबा काय नाव आहे तुमचं?
गोविंद रामचंद्र शेटे.
बर, कुठलं गाव आहे तुमचं? हीच आहे का बावडा?
बावडा. हा.
काय बघताय तुम्ही राजकीय परिस्थिती बघताय? एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत. तुमची सहानुभूती कोणाच्या बाजूने?
नाही नाही, ही सुप्रीमची निवडून गेल्यापासून परत का आल्याच नाही त्यांनी इथं.
आलेच नाही ते.
हा आहे का? हा, असं आमचं नाही का, आम्ही कुणीकडे देऊ, इकडे देऊ की का द्यायचं, कुणाला द्यायचं, ह्याला द्यायचं, ajit pawar द्यायचं.
बर बर बर. आता मग मतदान नाही का त्यांना द्यायचं? हा
हा, आपलं काय कारागीर आहे, आला माणूस तर त्याची दाढी करणे एवढं काम आमचं आहे.
काम आहे. चला. बर बर, या बाजूला, इकडं या बाजूला. काय झालं का काय बाबा कुठलं तुम्ही?
लाखेवाडी.
लाखेवाडी. काय म्हणत चाललंय आता, शरद पवार का अजित दादा?
अजित पवार साहेब.
पवार साहेब. का बरं पवार साहेब?
कामाचा माणूस आहे,
कामाचा माणूस आहे. काय काय कामं केली त्यांनी?
भरपूर कामं केलीत.
हम्म चिन्ह कुठलं आता सुप्रियाताईंचं पोचलं का तुमच्यापर्यंत?
तुतारी. हो,
काय निवडून
वाडी वस्ती बाया पोरांना सगळ्या घरादारात सुद्धा माहीत झाली तुतारी, माहीत झाली नक्की.
तू तरी माहिती झाली, निवडून येतील का? आता अजितदादा एका बाजूला आहे, सगळे नेते मंडळी एका बाजूला आहे, कसं काय म्हणतात निवडून येतील?
पवार साहेबाचं कामच आहे तसं बारामती मतदारसंघात.
बर, पवार साहेब, पवार साहेबांच्या कामाला अनुसरून तुम्ही म्हणताय ते निवडून येतील.
हा हा.
या या इकडे. नाही नाही, या या इकडे या तुम्ही, या या इकडे या. काय वाटतंय एक युवक म्हणून, काय आता राजकीय परिस्थिती बघताय, कुणाच्या बाजूने समर्थन आहे?
भरणे मामा.
भरणे मामा.
हा,
भरणे मामा म्हणजे अजितदादा.
भरणे मामा.
भरणे मामा अजितदादाकडेच आहेत ना?
हा,
आता सुप्रियाताई एका बाजूला आहेत, सुनेत्राताई एका बाजूला आहेत, काय वाटतं?
काय बरं, अजितदादा येतात.
अजितदादाच्या बाजूने. बरं चला, त्या बाजूला आता नातो आहे. बर या इथे, या इथे या. परिस्थिती बघताय आता काय ती, काय वाटतं, काय मनात चालू आहे आता?
बरोबर आहे. येणार येणार येणार. सुनेत्राताई वहिनी भरपूर मतांना विजय होणार आहे.
का तुमच्या गावात काय परिस्थिती आहे? हर्षवर्धन पाटलांचं गाव आहे.
काय नाही, काम नाही, काय काय नाही. 20-25 वर्ष मंत्री असून काय सुद्धा नाही काम पाटलांचं.
बर बर. हम्म हम्म
त्याच्यामुळे आम्ही भरणे मामाचे कट्टर माणसं आहे.
बर चला, भरणे मामाची कट्टर माणसं आहेत आणि सुनित्रा या या इकडे.
नाही नाही, या या इकडं या तुम्ही, या या इकडं या. काय वाटतंय एक युवक म्हणून, काय आता राजकीय परिस्थिती बघताय, कुणाच्या बाजूने समर्थन आहे?
भरणे मामा.
भरणे मामा.
हा,
भरणे मामा म्हणजे अजित दादा.
भरणे मामा.
भरणे मामा अजित दादाकडेच आहेत ना?
हा.
आता सुप्रियाताई एका बाजूला आहेत, सुनेत्राताई एका बाजूला आहेत, काय वाटतं?
काय बरं, अजितदादा येतात.
अजित दादाच्या बाजूने. बरं चला, त्या बाजूला आता नातो आहे. बर या इथे, या इथे या. परिस्थिती बघताय आता काय आहे ती, काय वाटतं, काय मनात चालू आहे आता?
बरोबर आहे. येणार येणार येणार, सुनेत्राताई वहिनी भरपूर मतांना विजय होणार आहे.
का तुमच्या गावात काय परिस्थिती आहे? हर्षवर्धन पाटलांचं गाव आहे.
काय नाही, काम नाही, काय काय नाही. 20-25 वर्ष मंत्री असून काय सुद्धा नाही काम पाटलांचं.
बर बर हम्म हम्म
त्याच्या बाय आम्ही भरणे मामाचे कट्टर माणसं आहे.
बर चला, भरणे मामाची कट्टर माणसं आहेत आणि सुनेत्रा ताईंना यांचं समर्थन आहे. आपण आणखी काही ठिकाणी या गावात जाण्याचा प्रयत्न करू आणि तिथूनही काय प्रतिक्रिया काढण्याचा प्रयत्न करू. चला, बावड्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे कोळी यांचं एक अमृततुल्य आहे. खूप चांगल्या पद्धतीचा चहा मिळतो इथं. ही सर्व तुम्ही स्थानिकच आहेत का सगळे?
स्थानिक.
स्थानिक आहे. काय नाव तुमचं?
विलास शेंडगे.
इथलेच का?
हो, इथलं बावड्यातलंच प्रॉपर आहे.
बर, काय सांगाल आता आपण बघतोय एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत, खासदारकी जवळ आलेले आहेत, सुप्रियाताई उभा राहिलेले आहेत आणि विरोधी त्यांना सुनेत्राताई असू शकते.
हा.
तुमची सहानुभूती कोणाच्या बाजूने?
आम्ही सुप्रिया सुळेच्या बाजून आहे.
हम्म
हे अजित पवाराचं काय खरं आहे, आज इकडं उद्या तिकडं माकडावणी उड्या हाणतो ह्यो, ह्याचं काय खरं आहे?
हम्म
तेव्हा पवार साहेबाच्या बाजून आहे आम्ही.
हम्म अहो तुमच्या पवार साहेबांनी काय केलं आतापर्यंत?
हा, अहो पवार साहेबांनाच केलेलं आहे सगळं. हे अजित पवार त्याच्या पाठीमागं होता म्हणून झालंय.
हम्म हम्म
अजित पवारानं काहीच केलेलं नाही, सगळं शरद पवारांनी केलेलं आहे.
हम्म हम्म
आतापर्यंत सगळं केलंय ते शरद पवारांनीच केलंय. अजित पवाराला काय होतंय?
चिन्ह आता अजितदादांकडे गेलं ना, पण
जाऊ दे की, चिन्ह गेलं म्हणून का लोक जातात का जाऊ?
तुम्हाला आता लोक घड्याळाच मतदान करतील चिन्ह गेलं.
ए अहो लोक लय हुशार झालेत, लोक लय हुशार झालेत, अजिबात जात नाहीत.
हा,
तुतारीलाच मतदान करणार लोक.
चिन्ह पोचले.
अहो कधीच बघस्तोर लगे पोचलं ना ते मत अजिबात नाही.
बर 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 बर.
अजित दादाचं नावच काढू नका. अहो तळ्यात पाणी नाही तर मुतू का म्हणला.
हम्म
आता ही मुतून म्हणल्यावर पाणी प्यायला लोकांना नाही का अजित दादा करायचा आहे?
हम्म
अजित दादाच्या बावड्याचं तर कधीच काय झालं नाही.
हम्म हम्म
अजित दादानं बावड्याचं वाटोळ केलंय.
<coughs> चला, प्रतिक्रिया या ठिकाणी मिळाली, तिखट प्रतिक्रिया म्हणता येईल याला. काय बाबा तुमचं काय नाव? थोडं येता येता का इथं? मी त्यांची थोडी असू द्या आता सगळ्यांनी बोलायचं, खास बावडाकरांसाठी मी आलोय आज.
हां, बोला.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण बागल.
कुठलं आहे तुम्ही?
बागलफाटा.
बागलफाटा. बर, काय तुमच्या मनात चालू आहे? सहानुभूती कोणाच्या बाजूने, दादा का
पवार साहेब, शरद पवार साहेब.
का बरं असं पवार साहेब?
अहो, जुने नेते आहेत ते.
हा,
यांचं काय खरं आहे, आज इकडं उद्या तिकडं, उद्या पवार साहेबाकडे येतील आणि फिरून माघारी.
बर, हा हा, बर.
यांचं काय खरं आहे रावा. त्यासाठी आम्ही ह्याच्या पवार साहेबाबरोबरच आहे.
सुप्रियाताई आता उभा राहते, सुनेत्राताई एका बाजूला आहेत.
सुप्रियाताईंनाच मतदान होणार.
चिन्ह काय आहे त्यांचं?
तुतारी.
अहो एका बाबा कुठे गेले ते मगाचे बाबा? ओ बाबा, मला आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणताय सुप्रियाताई निवडून येतील, एका बाजूला सगळे नेते मंडळी येतील त्यांच्या व्यासपीठावर, तुमच्या व्यासपीठावर कोणच नाही.
अहो अहो काय होतंय, नेते मंडळी एकीकड आणि मतदान एकीकड. नेते मंडळी स्टेजवर राहते ती, लोक सुज्ञ आहेत आता. आता हे अजित पवाराचा विचारच लोक करणार नाहीत, सुज्ञ आहेत लोक. हा, अहो स्टेजवरच असते ती नुसती.
नेत्यांचं ऐकणार नाही,
हे काय तळागाळापर्यंत पोचतेत का तेव्हा? नाही, ते अजिबात पोचत नाही ती ही.
तुम्हाला पूर्ण खात्री आहे?
अहो खात्री बघा की तुम्ही, सुप्रिया पहिल्या जेवढ्या लीड आली तेवढीच येणार आहे.
बर, चला पुढे पुढे काय प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. काय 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 इकडे या, इकडून या, इकडून या, इकडून या, ज्याला बोलायचं त्यांनी इकडून या. वय काय म्हणता?
नमस्कार.
काय कुठलं तुम्ही इथलेच आहे ना?
हो, इथलंच आहे.
काय मनात चालू आहे आता? आता प्रश्न तर तुम्हाला माहिती आहे.
आता आमचे नेते harshawardhan patil साहेब आहेत.
हो.
harshawardhan patil साहेब जे ज्यांना मतदान करा म्हणताल त्याला आम्ही करणार.
एक सहानुभूतीची लाट असते, एक काय वाटतं ती सहानुभूती कुणाच्या बाजूने
हो, आता आमची सहानुभूती आमच्या नेत्याबरोबरच आहे ना.
आहे? या दोघांचा जर विचार केला तर
जिकडं जे जो पक्ष आमच्या नेत्याचा विचार करेल आम्ही त्याचा विचार करणार.
जो पक्ष तुमच्या नेत्याचा विचार करेल त्याचा.
विचार करणार. हा.
चला, म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्या विचाराशी सहमत आहे. हर्षवर्धन पाटलांनी जे आदेश देतील ते आदेश त्यांना मान्य आहे. इथे इथे या, इथे या. काय सांगाल, काय तुमचं नाव काय?
अनिल काळे.
अनिल काळे. काय काय तुमच्या मनात काय चालू आहे आता?
काय नाही, सुप्रिया सुळे, शरद पवार साहेब.
बर, काय आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये निवडून येतील असं वाटतंय का?
100% पहिल्यापेक्षा जास्त लीडनं.
अहो तुमचा आमदार नाही तुमच्या बरोबर का?
काय त्या आमदाराला करायचंय?
बर बर
आमदार बस काय आहे? अहो इथं यंग यंग युवकांचं सुद्धा मतदान ह्यालाच आहे, सुप्रिया सुळेला.
बर, का बरं एवढी सहानुभूती काय आहे त्यांच्या?
हा, काय केलं ह्यांनी तेव्हा?
आलो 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 तुमच्याकडे.
हा, काय आहे यांचं? काय आहे अजित पवारच काय आहे तेव्हा? काय नाही, काय.
पण तुमची सहानुभूती सुप्रिया आहे.
सुप्रिया सुळे.
चला, या ठिकाणी बघा लोक जमा झालेले आहेत, आणखी आपल्याला काय प्रतिक्रिया मिळतील, पण जसं माईक दिसतोय तसं ते आता थोडं लांब चाललेले आहेत. बाबा इकडे या, बाबा इथं बोलायचं, इथं बोलायचं, इकडे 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 कॅमेरा आहे. काय सांगाल, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्रा आहेत, म्हणजे अजित पवार का दादा, साहेब,
आमच्या पटलाच्या हिशेबाने आम्ही चालणार, भावच्या हिशेबाने.
बर, भाऊच्या हिशोबाने. तरी सहानुभूती काय?
काय नाही, भाव सांगाल तसं.
भाऊ सांगेल तसे. बऱ्याच प्रतिक्रिया भाऊ सांगेल तसे येते. त्याचं कारणच असं आहे की हे गाव जे आहे ते harshawardhan patil यांचं गाव आहे. साहजिकच आहे की ते जसे आदेश देतील त्याप्रमाणेच या ठिकाणी ते काम करतील, असं मतदार काम करतील. काय बाबा, कुठले आहेत तुम्ही?
इथलंच आहे.
इथलंच आहे. बघताय लोकसभा आता लागली, एका बाजूला सुप्रियाताई आहे, म्हणजे शरद पवार साहेबांचा गट आहे एका बाजूला, एका बाजूला अजितदादांचा गट आहे. सहानुभूती काय वाटते तुम्हाला कोणाविषयी?
सहानुभूती तर आम्ही आमच्याच इकडचीच करणार सहानुभूती, हर्षवर्धन पाटलाची.
कुणाची इकडची? कुणाची? नाही नाही, हर्षवर्धन पाटलांची आहे, पण दोघांचा जर विचार केला तर सहानुभूती म्हणतोय मी. शरद पवार साहेबांबरोबर आहे का अजितदादांबरोबर आहे?
अजितदादा.
अजितदादा. तुमचं काय मत आहे?
आम्ही पवार साहेबाच्या मागं
पवार साहेब का बरं असं?
पहिल्यापासूनच. आता जुनं खोड आहे, जुन्याला जुनं धरलं पाहिजे.
बर.
म्हणजे काय त्याच्यात काय आता शेवटी पवाराला कुठल्या तर पवार एका मध्ये द्यायचं, अजितदादाला द्यायचं किंवा सुप्रिताला द्यायचं.
मग अजितदादाला द्या की.
बघ आता जनता ठरवून काय असेल ते
पण आता मला सांगा, आजपर्यंत ते दोघे एकत्र होते, चिन्ह फुटलं त्यांचं.
होती. आपण त्यांची घरात बांधणार, पण जनतेने काय करायचं,
मी काय म्हणतोय आता चिन्ह अजितदादांकडे,
जायचं कोणा? मग आम्ही म्हणतो जुनं खोड धरा आपलं बाबा.
बर बर, चिन्ह अजितदादांकडे गेलं, बरोबर बरोबर वाटतंय का त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं का?
गेले राष्ट्रवादी गाड्यावर.
काय तुम्हाला तुमच्या मनात काय वाटतं?
असं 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 घडायलाच ना पाहिजे, पण घडलंय आता त्याला काय वेळ नाही, वेळ होऊन गेली, आता बोलण्यात काय चव आहे इथं.
घडलंय. चला, बरोबर. तुमचं सहमती, सहानुभूती सुप्रियाताई का सुनेत्राताई?
आता ह्या का दोन्ही पवारावर घरा प्रेम असल्यामुळे आता जनता काय करणार आहे त्याचं एक नाही सुप्रिताच करणार.
एक निवडायचं म्हणलं तर एक निवडायचं आता. चला, एक निवडले यांनी सुप्रियाताई. या बाजूला या तिकडं. <coughs> बाबा बोलायचं ऐकायचं नाही, इथनं ऐकताय फक्त तुम्ही. काय वाटतं, सुप्रियाताई का सुनेत्राताई?
अजित पवार.
अजित पवार का बरं?
का बरं आता?
बोला बोला बोल, नाही नाही बोलायचंय असं नाही, बोला बोला बोला.
अजित पवार.
अजित पवार.
हा हा,
बर बर, चला. चिन्ह माहिती आहे अजित पवारांचं कुठलं?
घड्याळ.
गाड्या. चला गाड्या या बाजूला या. चला. ओ थांबा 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 थांबा, गाडी थांबवा. इकडे इकडे बघा, कॅमेरा चालू आहे, इकडे कॅमेरा चालू आहे.
कशाला बोलायला सरकार, मी आलोय जरा हे होऊन
आओ बोलायचंय, ऐक इकडे इकडे, आओ इकडे इकडे बोला की.
सारखा पिऊन आलो.
पॉज करा हे, या पुढं. इकडे दोन युवक आहेत. थांबा इथंच थांबा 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 इथंच थांबा. इकडे कॅमेरा चालू आहे. चालू राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही. एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत.
ह्यांना नाही नाही, मला काय माहित नाही, मला माहित नाही एवढं ह्यांना.
नाही नाही, दोघांनी बोलायचंय, दोघांनी बोलायचंय. बरं बोला, तुम्ही बोला. या इथं इथं या. शरद पवार साहेबांच्या बरोबर सहानुभूती आहे का अजितदादांबरोबर?
सध्या तर आता पवार साहेबच आहेत.
पवार साहेब. पवार साहेब का बरं?
जुना माणूस आहे.
जुना माणूस. बर, चिन्ह काय आता सुप्रियाताईंचं?
सुप्रियाताईंचं आपलं ह्या तुतारी.
तुतारी चिन्ह पोहोचलंय तुमच्यावर. बाबा इकडून आहेत ना, थोडी मजा घेतात, आपण त्यांची थोडी मजा घेऊ. या इकडं. काय बाई, निवांत बसला?
काय होतं? बसलोय.
काय एका बाजूला आता शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत, तुमची सहानुभूती कोणाबरोबर आहे?
बरं. शरद पवार.
का बरं?
नाही, पहिल्यापासून आहे ना, पहिल्यापासून आम्ही तर शरद पवार.
<laughs> बरं बरं बरं. आता सुप्रियाताई उभं राहिलेले आहेत, दुसऱ्या बाजूला संभाव्य उमेदवार म्हणून सुनेत्राताईंकडे पाहिलं जातं, तुमची सहानुभूती कोणा?
बरं बरं. सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई. चिन्ह काय आहे हो?
चिन्ह त्याच्या
नाही नाही सांगू नका, थांबा उद्या. हा,
चिन्ह ह्याच सुप्रियाताईचे
घड्याळ आहे का? घड्याळ
घड्याळ ह्याच आहे आज Sunetra pawar.
हा, मग दुसरं <laughs> बरोबर आहे. <laughs> सुप्रियाताईचं काय मग?
सुप्रियाताईचं हे आहे शिंग फुकणार काय म्हणते ते?
काय म्हणते सांगा त्यांना.
हा हा हा,
तुतारी. चला बघा, मी आहे ना,
कुठलं हे
नाही सांगतो मी आहे ना, ह्या ठिकाणी harshawardhan patil यांच्या गावात आलेलो होतो. ज्या ज्या रिॲक्शन आहेत ना त्या आहे अशा रिॲक्शन मी थोडंसं दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीन. मी आता सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा काढलेला आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती बावड्यामधून केलेली आहे. ज्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुमच्या समोर लावलेल्या आहेत. वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये जाऊन जनरल जी पब्लिक आहे, नेते मंडळी सोडून जनरल जी पब्लिक आहे ना, त्यांच्या मनात काय चालू आहे ते पुढे काढण्याचा मी प्रयत्न करतोय. असंच मी बारामती तालुका, दौंड तालुका असेल, सासवड असेल, या ठिकाणी जाऊन त्यांच्या सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो, पण पुढील अपडेट पाहण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बावडा, तालुका indapur, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.